Buwasaheb Navale multi state credit cooperative society या संस्थेचं आजची अकरावी शाखा, दहावी शाखा धामणगाव पाट ह्या गावामध्ये सुरू होते. या कार्यक्रमासाठी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब हे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष akole तालुका पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष सन्माननीय भाऊपाटीलजी नवले साहेब, नितीनजी चासकर साहेब, त्याचप्रमाणे आनंदरावजी नवले, आदरणीय रमेश अण्णा जगताप या बुवासाहेब नवले परिवाराचे आधारस्तंभ आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भाऊ, त्याचप्रमाणे रोहिदासजी भोर साहेब, बाळासाहेबजी भोर, दीपकजी पारधी साहेब, ज्ञानेश्वरजी भोर, आर डी चौधरी साहेब, भागवतजी शेळके साहेब, त्याचप्रमाणे ह्या गावातील सर्व मान्यवर की ज्यांनी या ठिकाणी शाखा सुरू करावी यासाठी आम्हाला सर्वांना मदत केली. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. आपणा सर्वांचं प्रथम मी बुवासाहेब नवले परिवाराच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. खरं तर Buwasaheb Navale multi state credit cooperative society या शाखेची निर्मिती बुवासाहेब नवले पतसंस्थेच्या नंतर सुरू झाली. केंद्र सरकारच्या सहकार खात्याची मान्यता असलेलं हे मल्टीस्टेट पतसंस्था आहे. या पतसंस्थेचं कार्यक्षेत्र महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश असं विस्तृत असं मोठं कार्यक्षेत्र आहे. खरं तर पतसंस्थांना येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्यांच्यातल्या ठेवींचं विनियोग कसा करावा या संदर्भातले जे प्रश्न आहेत या प्रश्नांची सोडवणूक व्हावी आणि बँकिंग व्यवस्था ही तालुक्यामध्ये सर्व सर्वदूर पसरावी आणि अतिशय व्यवस्थ व्यवस्थितपणे बँकिंग सुविधा द्यावी या उद्देशाने बुवासाहेब नवले मल्टीस्टेटची सुरुवात अकोल्यामध्ये झाली. या संस्थेचं एकशे एकोणऐंशी कोटींच्या ठेवी संस्थेकडे आहेत. आजपर्यंत सत्तर कोटींचं कर्ज संस्थेने वाटलेलं आहे. भागभांडवलसुद्धा चौसष्ट लाखाचं भागभांडवल संस्थेकडे आहे. संस्थेच्या वेगवेगळ्या गावांमध्ये शाखा आहेत. संस्थेने आलो akole तालुक्याच्या बाहेर ओतूर, घोटी या ठिकाणी शाखा सुरू केल्या आहेत. पतसंस्थेच्या नंतर मल्टीस्टेटने कर्ज पुरवठा द्यावा या पद या या तत्वानुसार जे मोठमोठे कर्ज आहेत, मोठे कर्ज आम्ही मल्टीस्टेटच्या माध्यमातून देतो. सोने तारणही अतिशय व्यवस्थित आहेत. विश्वासानं आणि सचोटीने सेवा देण्याचं व्रत बुवासाहेब नवले मल्टीस्टेटने घेतलं आहे आणि तेच व्रत यापुढेही कायम राहील हा विश्वास तुम्हाला सर्वांच्या वतीनं म मल्टीस्टेटच्या वतीनं तो आपल्या सर्वांना देतो. बुवासाहेब नवले मल्टीस्टेट फक्त कर्ज वितरणावर फक्त अवलंबून नाही, तर त्यानंतरही व्यवसाय करावा आणि व्यवसायामध्ये आपले पैसे गुंतवावे या उद्देशाने मल्टीस्टेटने अनेक नवीन व्यवसाय सुरू करण्याचा मानस सुरू केलेला आहे. अकोल्यामध्ये नवीनच पेट्रोल पंपाचे आम्ही शुभारंभ या ठिकाणी करतो आहे. मल्टीस्टेटच्या माध्यमातून व्यवसायामध्ये जावं, कारण कर्ज वितरणाला अनेक अडचणी आताच्या काळामध्ये निर्माण होत आहेत. चांगले कर्जदार मिळणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपल्यातल्या काही ठेवी या व्यवसायामध्ये गुंतवाव्यात आणि व्यवसायातून उत्पन्न मिळवावं आणि ठेवीदारांना त्यांचे पैसे आप व्यवस्थित देता यावे या उद्देशानं बुवासाहेब नवले मल्टीस्टेट आता व्यवसायामध्येही उतरते. आपण सर्वजण धामणगाव पाट आणि आसपासच्या गावातले पंचक्रोशीतले जाणते लोक आहात.
खरं तर फक्त ठेवी स्वीकारणं आणि त्या ठेवी, आपल्या सर्वांच्या ठेवी या व्यवस्थित कशा परत करता येतील हा मोठा ध्यास आमच्यासमोर असणार आहे. आपण सर्वांनी विश्वासानं या संस्थेमध्ये यावं, आमच्याशी नातं जोडावं, आमच्याशी व्यवहार करावेत, हीच विनंती आपल्या सर्वांच्या या ठि सर्वांना मल्टीस्टेटच्या वतीनं, बुवासाहेब नवले परिवाराच्या वतीनं करतो. आपल्या सर्वांच्या विश्वासाला पात्र राहून सेवा देण्याचं काम हे आमचं आहे आणि ह्या व्रताशी आम्ही नेहमी बांधील राहू हा विश्वास आपल्या सर्वांना देतो. आपण सर्वजण आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आदरणीय आमदार साहेब त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून या ठिकाणी आले, त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आदरणीय भाऊ पाटीलजी नवले, नितीनजी चासकर साहेब, रोहिदासजी बोर साहेब, गावातील आपण सर्व मान्यवर आपल्या सर्वांच्या व्रणा ऋता ऋणात या ठिकाणी राहतो. आपल्या सर्वांचं स्वागत करून माझं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.